पुरंदर तालुक्यातील नाझरे जलाशय पूर्ण क्षमतेने भरले असून काही दिवसात विसर्ग सुरू होण्याची शक्यता आहे. जेजुरी शहर, औद्योगिक वसाहत आणि पूर्व पुरंदरच्या पन्नास गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटल्याचे समाधान नागरिकात आहे. जेजुरीकरांनाही पाण्याची टंचाई सोसावी लागत होती, मात्र आता जेजुरी शहराचाही पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे.
नमस्ते, मी अनिल घोडके, शाखाधिकारी, नाझरे धरण शाखा. अ, चालू वर्षी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या दमदार पावसामुळे नाझरे धरण सद्यस्थितीत नव्याण्णव टक्के भरलेलं आहे. अ, सद्यस्थितीत करा नदीतनं अ, शंभर ते सव्वाशे क्युसेक्सने अ, येवा चालू आहे. अ, त्या येव्याच्या वेगानुसार धरण अ, एक दीड ते दोन दिवसात भरण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत पाणलोट क्षेत्रात पाण्या पावसाचं पाऊस पूर्णपणे बंद झालेला आहे, अ, परंतु चालू येव्यानुसार धरण लवकरच भरेल अशी अपेक्षा आहे.